रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांचे चरणी सादर प्रणाम. एकंदर हा दिवे घाट आणि दिवे घाटामध्ये पालखीच्या दर्शनासाठी थांबलेले लोक. कुठलं गाव माऊली?
हडपसर.
हा बर.
हडपसर.
किती वर्ष झालं वारी करताय का पहिल्यांदाच आहे?
चौथं वर्ष, पण सासवडपर्यंत.
सासवड म्हणजे पुणे ते सासवड एवढं चालत यायचं म्हणजे.
चौथं वर्ष.
हा, गाव कुठलं तुमचं प्रॉपर?
मी वेल्ल्यातलं.
जालना.
वेल्ला वेल्ला
अच्छा, वेला. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणजे तुम्ही आपलं दरवर्षी हडपसर ते सासवड एवढा म्हणजे घरात दुसरं कोण पारमार्थिक माळकरी वगैरे आहे का? कोण नाही का? हा, फक्त श्रद्धा, श्रद्धा भगवंतावर श्रद्धा, माऊलीवर श्रद्धा. तुम्ही बी ताई चालत येता का वारीला? हा, असं आहे का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. आणि काय झालंय माऊली, पावसाची चिडचिड असल्यामुळे दिवे घाटातला रस्ता असा खराब झाला, म्हणजे चिखल हे झालेला आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं या, लोक घसरू घसरू पडतात या, गाड्या स्लिप होत्या त्या, अशी एकंदर परिस्थिती दिवे घाटात झालेली आहे बघा. अवघड परिस्थिती झाली आहे. आणि एकंदर हे दिवे घाटामधलं टोटल पालखी पाहिलं का हे दिवे घाटात गाड्या कशा चालल्या पाहिलं का? दिवे घाटामध्ये हे गाड्यांची लागलेली लाईन पाहिलं का? ट्रॅफिक लय अवघड परिस्थिती झाली. चिकचिकीमुळं रस्त्यावर चिखल, भाविक भक्तांची घसराघसरी, गाड्या वायफल होणं, असा एकंदर प्रकार चाललाय दिवे घाटामध्ये. काय करायचं?
जय हरी जय हरी जय रामकृष्ण हरे. आणि ही गाड्यांची लागलेली दिवे घाटातील रांग म्हणजे ट्रॅफिक जॅमिंग. पावसामुळं कसं ट्रॅफिक जॅमिंगची परिस्थिती आहे, पाहिलं कसं काय वाटतंय ट्रॅफिक जॅमिंग. आणि त्याच्यामुळं पालखीसाठी येणारा क्षणोक्षणी अडथळा, पाहिलं.
पण तो असं परत काहीतरी वाढेल, परत काहीतरी घ्यावं लागेल. त्यामुळे काय, हा स्ट्रगल लाईफ मध्ये चालूच राहतो. हो, हसत राहायचं म्हणजे.
ते कोण्या चॅनल आहे तू? चॅनल तो काका, चॅनल चॅनल अप्पा महाराज का?
आप्पा महाराज.
आणि टीव्हीवर येतो ना गीताकीच.
त्यामध्ये एकंदर थक चालून चालून थकले वारकरी. तर आपण काय थोडंसं वारकऱ्यांशी हितगुज करूया. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
कुठलं गाव बाबा आपलं?
सिंदखेडराजा तालुका उगले पांगरी.
बरं, आपली दिंडी आहे का?
हो.
एक मिनिट, मोबाईल खाली घ्या. आपली दिंडी आहे का?
हो.
हा, रथाच्या पुढं आहे का मागं आहे?
माग आहे.
अच्छा, किती क्रमांकाची दिंडी?
दोन हजार अकरा मधला नऊ.
अच्छा अच्छा. हा, किती वर्ष झालं वारी करताय माऊली आपण?
पंधरा वर्ष.
बरं, पंधरा वर्ष. आता वय किती आहे अंदाजे तुमचं?
पासष्ट.
हा, आणि तरी सुद्धा ह्या वयामध्ये ऊर्जा मिळते तुम्हाला?
पासष्ट आहे. हो.
हा, व थकान वाटते का आता हे घाट चढताना?
हो. नाही नाही, काही नाही, काही वाटत नाही.
माऊलीची कृपा म्हणायचा.
हो.
न- तुका म्हणे घालू तयावरी भार, म्हणजे त्यांच्यावर भार घातला म्हणजे मग सगळं ते वाहून घेतात म्हणायचं.
हो ना. हा. हो.
अच्छा अच्छा, धन्यवाद बरं का बाबा, तुम्ही ह्या वयामध्ये सुद्धा वारी करता.
दिंड्याला घेऊ हा.
एकंदर हा मुंगी घाट आणि ह्या मुंगी घाटात संपूर्ण चित्रीकरण. शवल्ली आम्हा सोयरे वन वनाची रे या तुकोबरायाच्या प्रमाणाची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही, कारण हा सुंदर असा डोंगर आणि वर्षा ऋतूने येरवाळीच आगमन केल्यानंतर हा हिरवागार डोंगर आणि निसर्गरम्य वातावरण म्हणजेच हा दिवे घाट. आणि दिवे घाटातील सौंदर्याने, हरित सौंदर्याने आलेला हा भर आणि त्यात हा संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या पालखीचा सोहळा जणू स्वर्गाचं सुख मिळाल्याची प्रचिती होत आहे. एकंदर सुंदर असा आणि नयनरम्य सोहळा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण बोला.
कुठलं गाव आहे माऊली?
घोटावड कुंभार घोटावड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
हा, तालुका कोणचा? अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुमची दिंडी आहे का?
हो.
हा, क- रथाच्या पुढं आहे का पाठीमागं?
रथाच्या पाठीमागे तीन नंबरला दिंडी.
अच्छा, बर. आता तुमचं तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
हे चौथं वर्ष आहे.
अच्छा, कस काय एकंदर वारीचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
नाही, छान वाटतं, चांगला अनुभव आहे.
असं ना, म्हणजे एक ऊर्जा मिळते म्हणायचं.
हो. हो, ऊर्जा मिळते.
हा, बर.
हो.
आता ही दिवे घाटातलं तुम्ही बघितलं सौंदर्य, हिरवगार वातावरण, पाऊस आणि एकदम मन प्रसन्न असं वातावरण आहे.
हो.
ह्याच्यावर तुम्हाला काय एखादं तुकोबारायचं प्रमाण आठवतंय का?
नाही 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 नाही
हा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनाची रे.
हो हो.
हा, म्हणजे किती सुंदर असं वातावरण आहे. बरं, काय तुम्हाला असं थकान आल्यासारखं वाटतंय का घाटामध्ये?
हो हो.
म्हणजे असं थकाव थकावल्यासारखं नाही ना?
कुठल्या ठिकाणी? नाही नाही, थकवलं की नाही वाटत, आणि फ्रेश वाटतं, काय नाही, कुठं ऊर्जा येते होती.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमच्या वारीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आता येळ लागणार आहे असं वाट. मुंगी घाटामध्ये विसावलेला हा भाविक भक्त, म्हणजे विसावलेले मुंगी घाटामध्ये विसावलेले वारकरी. पाहिलं? हो आजी, कुठल्या दिंडीमध्ये आहे तुम्ही?
आम्ही का
हं?
हा, चला माझ्या पाठीमागं बोलत चला.
हा,
दोनशे पंधरा.
कुठले?
दोनशे पंधरा
दोनशे पंधरा.
हा,
मध्ये.
बर बर बर. गाव कुठलं तुमचं?
अकोला.
आमचं संगमनेर अकोला.
हा,
नगर नगर अकोला.
एक मिनिट. हा,
अगस्त्य अगस्त्य आश्रम.
हा, संगमनेर अकोला.
बर. आणि तुमची दे कुठं आहे दिंडी? रथाच्या पुढं आहे का पाठीमागं आहे?
नाही ना, दोनशे पंधरा नंबर मागे, दोनशे
रथाच्या पाठीमागे.
बर बर बर.
पंधरा.
किती वर्ष झालं आजी तुम्ही वारी करताय?
हो, मला झाले तीस वर्षे.
मावाली झाली असं.
तीस वर्ष. अरे बापरे, तीस वर्ष झालं वारी करताय?
हा
माय सात सात आठ वर्ष झाली माझी.
हा हा हा.
अच्छा, सात आठ. तुम्ही तीस वर्ष झालं का?
मग तीस वर्ष झाले माऊली.
केवढं मोठं आजी तुमचं भाग्य, तीस वर्ष झालं वारी करताय तुम्ही म्हणजे.
हा हा ना, तीस वर्ष वारी केली, वारकरी संस्था टाकून दिली पोराला.
हा, बर बर बर.
कीर्तन करतोय. पाच पन्नास पोरं शिकायला.
असं आहे का?
हा.
बर बर, चांगलं आहे चांगलं आहे. बरं, तुम्हाला वारीतला काय अनुभव एकंदर वाटतो?
वारीचा अनुभव भगवान चांगला येतोय.
असं आहे का?
हा.
का बर, आता हे दिवेघाट, आता दिवेघाट चढत असताना तुम्हाला काय थकल्यासारखं वगैरे वाटतंय का?
नाही नाही नाही.
नाही ना? आजी तुम्हाला कसं वाटतंय एकंदर?
नाही, मला नाही थकल्या
असं आहे का?
आपण तर आनंद वाटतो.
म्हणजे आता वय किती आहे तुमचं?
लय भारी वाटतंय. माझं आहे पंचावन्न.
माझं बाप.
आहे का? मग पंचावन्नव्या वर्षात सुद्धा तुम्ही ही दिवे घाट चढून वारी करताय, म्हणजे ज्ञानोबारायांची केवढी कृपा.
हा.
मग लय कृपा आहे,
हा ना.
हा हा असं ना?
घरी उठता नाही येत. घरी उठता नाही येत.
मग असंच आहे बघा, म्हणजे ती ऊर्जा देतोय म्हणायचं देव.
हो, घरी घरी लय मनका दुखतो, पण वारीत आल्यावर मनका दुखत नाही, काही होत नाही बाबा.
माणसं म्हणते ढोंग करते ढोंग.
असं ना? वारीत आलं
वारीला जात्या,
हा ना, काही होत नाही
की काय होत नाही, आणि घरी घरी म्हणलं की मनका दुखणार, गुडघं
वारीला जात्या, हा गुडघे
नाही मनका दुखतो.
दुखणार.
दुखात्या, ढोंग करते.
हा, असं आहे का?
माझं बहात्तर वय आहे. हा.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.